गेल्या दोन दिवसांपासून ठाणे शहरात पावसाची संततधार सुरू असून हवामान खात्याने ठाण्यासाठी रेड अलर्ट दिला आहे अतिवृष्टीदरम्यान नागरिकांची गैरसे होऊ नये यासाठी शहरातील पाणी साचण्याची जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी पाण्याचा निचरा लवकर होईल या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे महानगरपालिका प्रशासनाला दिल्या आहेत सोमवारपासून ठाणे शहरात मुसळधार पाऊस सुरू असून याच पार्श्वभूमीवरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आयुक्त सौरवराव महापालिका आयुक्त अधिकाऱ्यांसमवेत चिखलवाडी भांजेवाडी या परिसराची पाहणी करून या ठिकाणी साचलेलं पाणी बाहेर काढण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात तसेच आवश्यकता भासल्यास नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिल्या पाणी दरम्यान आयुक्त सौरभराव अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे उपायुक्त जी जी गोदेपुरे मनीष जोशी शंकर पाटोळे उपस्थित होते ठाणे शहरामध्ये सतरा ऑगस्ट रोजी दोनशे तेवीस पूर्णांक त्रेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे तर मंगळवारी सदुसष्ट पूर्णांक पंचावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे तर सतत पडत असलेल्या पावसामुळे ठाणे महापालिकेची यंत्रणा ही चोवीस तास काम करत असून आपत्कालीन कक्षाच्या माध्यमातून परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यात येत आहे ज्या ज्या ठिकाणी सकल भागात पाणी साचत आहे त्या ठिकाणी पंप लावून पाण्याचा निचरा केला जातो आहे तसेच अतिरिक्त मनुष्यबळ देखील पुरवण्यात आलं आहे संध्याकाळी मोठी भरती असून या काळात देखील मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेऊन विशेष यंत्रणा कारणीत करण्यात आली असल्याचं आयुक्त राव यांनी नमूद केलं आहे ಆರೇನಾ ಸರಿ ಲಾಗಿನ್ 24 ಜುಲಿಯ ನಂತರ ಕಂಟಿನ್ಯೂಯಸ್ ಆಗಿ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಮೊಕಬನ ಆಗುತ್ತಾ ಹನಿಪಡೆ ಬೈಂಡ್ ಆಗುತ್ತೆ ಸರ್ ಪರಮೇಶ್ವರ ಸರ್ ಇದರ ಹತಾಪು ಏಕ ನಿತ ಲೇಗ್ ನಿತ ಏಕ ನಿತ ನವೈಟ್ ನವೈಟ್ ಸರ್ ಹಾಣಿ ಮುಂಬೈ ಸರ್ ಯಾಕೆ ಅನ್ನೋದು ಸರ್ ಇಲ್ಲ ಅವರು ಅನೇಕ ರೀತಿಯ सकाल <स्थाथ> घरामध्ये पाणी गांधीबाडी आपण मोबाडा या ठिकाणी सगळ्यांच्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं कारण दोनशे पंचवीस लोकांनी पाणी पाऊस पडला दोनशे पंचवीस मिलीमीटर पाऊस जे पडलेला आहे आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये तो पाऊस त्याचा होता त्याचा उपचार काल घे ना बाबा पुढे आणि दोनशे काय पाहिजे तुला अकरा लोकेशनमध्ये पाणी साधलं परंतु महापालिका आयुक्त लोकांनी त्यांच्या ठिकाणी कंटेवर आहेत आणि त्यांनी त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकांकडला पंप लावलेले आहेत आणि ज्या त्या प्रमाणातील पंप तुमची आवश्यकता तेही ते लावत आहे जेणेकरून जे पाणी साधत आहे ते पाणी आपल्याला ड्रेन आवटी करता येईल आणि लोकांच्या नियंत्रण पाणी देखील लोकांना जे काही नुकसान होत आहे ते आणि त्या ठिकाणी आपल्या लोकांना फोळी हलवण्याची आवश्यकता आहे त्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत તેમના પ્રેક્સિસ કરી હાલો જોઉ દૂર પડતું તો અમલ પ્રેક્સિસ કરીને